नमस्कार. सम्राट अकबर या ग्रंथात रवींद्र गोडबोले यांनी अकबराचे वस्तुनिष्ठ चरित्र सर्वसामान्य वाचकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. Deshmukh आणि Companyने 2005 साली प्रकाशित केलेल्या या ग्रंथाला महाराष्ट्र शासन आणि महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या पुरस्काराने गौरविले आहे. अभ्यासकांनी गौरवलेल्या परंतु वाचकांपर्यंत फारसे न पोहोचलेल्या या अत्यंत महत्त्वाच्या पुस्तकाचा आपण आज थोडक्यात परिचय करून घेऊ. 350 पृष्ठांच्या पुठ्ठा बांधणीतील क्राऊन आकारातील हा ग्रंथ 70हून अधिक रेखाचित्रे आणि स्पष्टीकरणाला आधार असलेले अनेक नकाशे यांनी सजला आहे. चरित्र, राज्यकारभार, धर्मविषयक चिंतन आणि व्यक्तींविषयी मांडणी करणाऱ्या एकूण 62 प्रकरणात हा ग्रंथ विभागला आहे. ही प्रकरणं विशिष्ट संगतीने वाचायला पाहिजेत अशी आवश्यकता नाही. प्रत्येक प्रकरण स्वतंत्रपणे वाचले तरीही अकबराच्या आयुष्याचा एक पैलू वाचकाला समजेल अशी ही मांडणी आहे. ही प्रकरणं वाचल्यानंतरच प्रस्तावना वाचावी एवढीच वाचकांकडून लेखकाची अपेक्षा आहे. या पद्धतीने वाचल्यास लेखकाने केलेले अकबराचे वस्तुनिष्ठ मूल्यमापन आणि त्याच्या धोरणांची वर्तमानाशी घातलेली सांगड समजायला मदत होईल. बहुधा त्यामुळेच पुस्तकांच्या शेवटी पूरक माहिती देणाऱ्या परिशिष्टांसोबत प्रस्तावना घेतलेली आहे. ऐतिहासिक संशोधनाची शिस्त कटाक्षाने पाळणाऱ्या गोडबोल्यांनी अकबराच्या अंतःकाळाचा प्रसंग मात्र कादंबरी लिखाणाच्या धर्तीने लिहून अत्यंत उठावदार केला आहे. पुस्तकाच्या नाविन्यपूर्ण रचनेमुळे आणि रंजक मांडणीने वाचकांसाठी अकबराचा इतिहास हा सनावळ्या आणि घटनांची जंत्री बनून न राहता तत्कालीन समाजाचा एक चित्रपट बनतो. प्रत्येक घटना वेगळी न राहता त्यात संगती लावून श्री गोडबोले यांनी या घटनांचे तत्कालीन समाजावर आणि राजकीय पटलावर झालेले दूरगामी परिणाम आणि वर्तमानातले त्यांचे धागे यावर वाचकाला विचार करायला भाग पाडले आहे. श्री गोडबोले यांचे लिखाण हे त्या विषयातील मूळ साहित्याच्या चिकित्सक अभ्यास आणि विश्लेषण करून होते. वेदांचा तो अर्थ हा ग्रंथ लिहिण्यासाठी त्यांनी सगळे वेदग्रंथ वाचले, तसे अकबराविषयी लिहिताना अबुल फजलसारखे त्याचे समकालीन प्रशंसक आणि इतर विरोधक यांच्या लिखाणाच्या अभ्यासून हा ग्रंथ साकार झालेला आहे. इतिहासाची आंतरविद्याशाखीय सांगड घालण्याच्या श्री गोडबोले यांच्या क्षमतेमुळे त्यांनी काढलेले निष्कर्ष नाविन्यपूर्ण आणि काही बाबतीत प्रस्थापित मांडणीला धक्का देणारे असतात.
त्या काळात अकबर पाणी गार करण्यासाठी हिमालयातून बर्फ मागवत असे. हा संदर्भ काही अभ्यासकांसाठी फक्त एक नोंद असू शकेल, परंतु गोडबोले हा बर्फ मागवण्याचा खर्च, त्या काळातील अन्नधान्याचे भाव, कामगारांचे पगार या सर्व बाबींचा हिशोब मांडत तत्कालीन सामाजिक विषमतेची विदारकता वाचकांसमोर उलगडतात. तसेच अकबर राजपूत संबंध किंवा अकबराच्या धोरणानं मौलवींकडून झालेला विरोध असे अनेक मुद्दे गोडबोले आपल्या विवेचनात समजायला सोपे करून मांडतात. आक्रमक मुस्लिम राज्यकर्त्यांकडे लढणे या पलीकडे दुसरे कौशल्य नव्हते. त्यामुळे भारतात या राज्यकर्त्यांना प्रशासन, उत्पादन आणि व्यापार उदीमच नाही तर मुस्लिम राजांचा पाडाव करायला हिंदूंची मदत घेणे भाग होते. एखादा राणा प्रताप सोडला तर हिंदू विरोधी अकबराला फारसे लढावे लागलेच नाही. त्याला कडवा प्रतिकार हा प्रस्थापित मुस्लिम राज्यकर्त्यांकडूनच झाला. मुस्लिम राज्यकर्त्यांची हिंदू विषयाची धोरणं लक्षात घ्यायची असतील तर त्याचे मूळ सत्तेला अपरिहार्य वाटणारी धर्माची मान्यता आहे हे लक्षात घ्यायला पाहिजे. याकडे गोडबोले वाचकांचे लक्ष वेधतात. अकबर स्वतःला स्थानिक मानत असे. त्याने मुस्लिम धर्माची कठोर चिकित्सा केली आणि मुल्ला मौलवींना राजकारणापासून दूर ठेवले. त्यामुळे इतर धर्मियांसाठी उदार धोरणं राबवण्यात तो यशस्वी झाला. त्यानंतर गादीवर आलेल्या मुघल सम्राटांनी अगदी औरंगजेबापर्यंत सर्वांनी आपल्या राज्याला खलिफाची मान्यता मिळवण्याच्या धोरणातून कडव्या धार्मिक विचारांशी जुळवून घेतल्याने स्थानिक बहुसंख्य असलेल्या हिंदूंविषयी त्यांची धोरणं अन्यायाची राहिली. या लिखाणाचा हेतू अकबराचे माणूसपण शोधण्याचा होता असे गोडबोले यांनी नोंदवले आहे. या शोधात लागलेली माहिती व तिचा अन्वयार्थ सामान्य वाचकांपर्यंत पोहोचवण्यात श्री गोडबोले यशस्वी झाले आहेत असे म्हणावे लागेल. धन्यवाद.